नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital J K academy या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून आरोग्यसेवक या पदासंदर्भाचा जो टेक्निकलचा भाग आहे, जे की तुम्हाला चाळीस क्वेश्चन टेक्निकलवर विचारले जाणार आहेत नवीन अभ्यासक्रमानुसार, तर त्याच अभ्यासक्रमानुसार आपण महत्त्वपूर्ण लेक्चर सिरीज सुरुवात केली. मित्रांनो, हे सहावं लेक्चर असेल. यापूर्वीचे जर तुम्ही लेक्चर पाहिले नसेल तर लेक्चर पाहू शकता. मित्रांनो, या लेक्चरच्या माध्यमातून आपण भौतिकशास्त्र या विषयावरचे मोस्ट I am P पन्नास क्वेश्चन डिस्कस करणार आहे, जे की शंभर टक्के परीक्षेमध्ये येणार आहेत. मित्रांनो, जर असेच तुम्हाला जर क्वेश्चन बँक हवा असेल किंवा जर तुम्हाला जर नोट्स हवे असतील तर तुम्ही Digital J K आपलं प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्या ठिकाणी अगदी पन्नास रुपयामध्ये नोट्स बाय करू शकता. जर तुम्हाला एम सी क्यू पाहिजे असतील, एम सी क्यू प्लस जर तुम्हाला जर नोट्स हवे असतील तर तुम्ही फक्त शंभर रुपयामध्ये बाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला Digital J K हे आपलं प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करणं गरजेचं आहे. ॲप्लिकेशनचे लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून त्या ठिकाणी कोर्स बाय करू शकता. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, त्रेसष्टवा प्रश्न आहे, आंतरवक्र आरशामुळे मिळणारी सुलटी प्रतिमा टिंबटिंब असते, तर आभासी व वस्तूपेक्षा मोठी असते. त्यानंतर वाफेच्या इंजिनाचा शोध टिंबटिंब या शास्त्रज्ञांनी लावला, तर वाफेच्या इंजिनाचा शोध जेम्स वॅट यांनी लावलेला आहे. त्यानंतर पासष्टवा प्रश्न आहे, बिनतारी यंत्रणेचा शोध टिंबटिंब या शास्त्रज्ञांनी लावला, तर मार्कोनी या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे. त्यानंतर संकल्पित परिपथ या तंत्रामुळे एक वर्ग सेमी आकारमानाच्या टिंबटिंब या इलेक्ट्रॉनिक घटकामध्ये हजारो ट्रान्झिस्टरचा समावेश करता येतो, तर चिपचा या ठिकाणी समावेश करता येतो. त्यानंतर मित्रांनो, संगका संगणकाच्या माहिती साठवणाऱ्याला साठवणाऱ्या घटकाला टिंबटिंब म्हणतात, तर चिप असं म्हटलं जातं, म्हणजे त्याला आपण मेमरी असं म्हटलं जातं. त्यानंतर मित्रांनो, जगाच्या पाठीवर कोणत्याही ठिकाणी वेगवेगळ्या चालत्या वाहनात असणाऱ्या व्यक् व्यक्तीची परस्पराशी मौखिक संपर्क साधण्याचे साधन म्हणजे भ्रमणध्वनी म्हणजेच मोबाईल. त्यानंतर चंद्रावर प्रथम पाऊल पाय ठेवलेला मनुष्य मनुष्य हा टिंबटिंब आहे, तर नील आर्मस्ट्रॉंग यांनी चंद्रावर पहिलं पाऊल त्यांनी ठेवलेलं आहे. त्यानंतर सत्तरवा प्रश्न आहे, रशियाचा टिंबटिंब हा अवकाशात जाणारा पहिला मानव होता, तर युरी गागारिन हा रशियाचा अवकाशात जाणारा पहिला मानव होता. सजीव पेशीमध्ये बदल घडवून आणणाऱ्या कार्याचा अभ्यास टिंबटिंब तंत्रज्ञानात होतो, तर जैव तंत्रज्ञानामध्ये अभ्यास केला जातो. बहात्तरवा प्रश्न आहे, समुद्रामध्ये सांडलेल्या तेलाची स्वच्छता करण्यासाठी जीवाणूचा उपयोग टिंबटिंब या वैज्ञानिकाने पहिल्यांदा सुचवला, आनंद मोहन चक्रवर्ती यांनी सुचवलेला आहे. त्यानंतर त्र्याहत्तरावा प्रश्न आहे, ज्या पदार्थात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी विद्युत प्रभार सहजासहजी जाऊ शकत नाही त्या पदार्थास टिंबटिंब म्हणतात. तर विद्ये विजेचा वीज संवाहक असं म्हटलं जातं. त्यानंतर चौऱ्याहत्तरावा प्रश्न आहे, वीज सह वीज संवाहक म्हणून टिंबटिंब हा पदार्थ वापरतात. तर प्लास्टिक हा वीज संवाहक म्हणून पदार्थ वापरलेला जातो, म्हणजे कारण का की प्लास्टिकमधून विद्युतचं या ठिकाणी ट्रान्सफरंट होत नाही. त्यानंतर विद्युत धारा मोजण्यासाठी टिंबटिंब वापरतात. तर विद्युत धारा मोजण्यासाठी ग्लॅग्लोमीटर ग्लॅग्नोमीटर या ठिकाणी वापरलं जातं. त्यानंतर विभवांतराचे एस आय एकक टिंबटिंब आहे. तर व्होल्ट हे एस आय एकक आहे विभवांतराचे. त्यानंतर या ठिकाणी पहा मित्रांनो, हा जो प्रश्न असतील म्हणजे फिजिक्समधले जे मॅथमॅटिकवरचे क्वेश्चन आहेत ते सर्व क्वेश्चन तुम्हाला करणं गरजेचं आहे, समजून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, विद्युत प्रभाराचे एकक टिंबटिंब आहे. तर विद्युत प्रभाराचे एकक हे कुलोम आहे. कुलोम हे विद्युत प्रभाराचे एकक आहे. हे सर्व पाठ असणं गरजेचं आहे. त्यानंतर परत एकदा या ठिकाणी मॅथमॅटिक्सचा प्रश्न आहे, जे मॅथमॅटिक्सचे प्रश्न असतील ते सर्व प्रश्न तुम्ही त्या ठिकाणी सॉल्व्ह करू शकता. एक ते दोन क्वेश्चन तुम्हाला मॅथमॅटिक्सचे सुद्धा येऊ शकतात. अशाच प्रकारचे जर तुम्हाला जर क्वेश्चन बँक हवा असेल तर Digital JK आपले प्ले स्टोअर ॲप्लिकेशन डाउनलोड करा. त्या ठिकाणी फक्त शंभर रुपयाचं पेमेंट करून तुम्ही नोट्स प्लस त्या ठिकाणी क्वेश्चन बँक डाउनलोड करू शकता. त्यानंतर मित्रांनो पहा, टिंबटिंब अर्धवाहक आहे. तर जर्मेनियम हा धातू अर्धवाहक आहे. वाहकामध्ये तयार होणारा उष्मा टिंबटिंबवर अवलंबून असतो. तर वाहकामध्ये तयार होणारा जो काही उष्मा आहे तर ते चार नंबरचा पर्याय बरोबर आहे, म्हणजे I to R टीवर या ठिकाणी अवलंबून असतो. त्यानंतर चौऱ्याऐंशीवा प्रश्न आहे, विद्युत इस्त्रीचे कार्य टिंबटिंब यावर आधारित असते. तर जूलचा जो नियम असेल त्याच्या जूलच्या नियमावर विद्युत इस्त्रीचे कार्य चालू असते. विद्युत बल्बामध्ये टिंबटिंब तंतू वापरतात किंवा विद्युत बल्बामध्ये कोणती तार वापरली जाते तर टंगस्टनचा तार वापर केला जातो किंवा टंगस्टनचा वापर टंगस्टन या धातूचा वापर केला जातो. त्यानंतर विद्युत इस्त्रीमधील रोधक वेस्टर्न टिंबटिंब बनलेले असते तर अभ्रकाचं बनलेलं असते. त्यानंतर मॅथमॅटिक्सचा प्रश्न आहे, ते सर्व क्वेश्चन क्वेश्चन तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे आणि तशा प्रकारे सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा मित्रांनो, एकोणनव्वदवा प्रश्न, विद्युत ऊर्जा व चुंबकत्व यांच्यामधील संबंध सर्वप्रथम टिंबटिंब यांनी शोधून काढले. तर ओरस्टँडने विद्युत ऊर्जा आणि चुंबकत्व यामध्ये दोघांचे संबंध शोधून काढले. नव्वदवा प्रश्न आहे, वर्तुळाकार तारेमुळे केंद्र केंद्रबिंदूवर तयार होणारे चुंबकीय क्षेत्र टिंबटिंब सी समानुपाती असते. तर त्यातून जाणाऱ्या विद्युत धारेचे परिमाण याच्याशी समानुपाती असते. एक्क्याण्णवा प्रश्न आहे, अनेक गोलाकार वेढ्याचे कुंडल गुंडाळून तयार होणाऱ्या चितीस टिंबटिंब असं म्हटलं जातं, तर नाला कुंतल असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, दूरध्वनी कर्ण श्रवणीचे कार्य विद्युतधारेचा टिंबटिंब परिमाण या तत्वावर चालते, तर चुंबकीय तत्वावर ते चालते. त्यानंतर त्र्याण्णवा प्रश्न आहे, टिंबटिंब यापासून मिळणारी ऊर्जा प्रदूषण रहित असते, तर सौरघटपासून मिळणारी ऊर्जा ही या ठिकाणी प्रदूषण रहित असते. चौऱ्याण्णवा प्रश्न, स्पॉट हे टिंबटिंब ऊर्जा स्रोत आहे, भूगर्भ औष्मिक या ठिकाणी ऊर्जा स्रोत आहे. त्यानंतर औष्मिक केंद्रकीय एकत्रीकरण अभिक्रिये टिंबटिंब हायड्रोजनचे अणू हेलियम केंद्रक तयार करण्यासाठी एकत्र येतात, तर चार हायड्रोजनचे अणू हेलियम केंद्रक तयार करण्यासाठी एकत्र येतात. शहाण्णवा प्रश्न आहे, जैव वायूचा प्रमुख घटक टिंबटिंब हा आहे, तर जैववायूचा प्रमुख घटक मिथेन हा आहे. मिथेन हा जैववायूचा प्रमुख घटक आहे. त्यानंतर सत्त्याण्णवा प्रश्न आहे, अन्न शिजवण्यासाठी टिंबटिंब या उपकरणाचा वापर करतात, तर सौर कुकरचा वापर अन्न शिजवण्यासाठी केला जातो. सूर्यापासून पृथ्वीला टिंबटिंब मेगावॅट इतकी ऊर्जा मिळते, तर सूर्यापासून पृथ्वीला वन पॉईंट एट मल्टिप्लाय दहाचा स्क्वेअर अकरा अशा प्रकारे या ठिकाणी इतकी मेगावॅट ऊर्जा मिळते. सौरशक्तीचे विद्युत शक्तीत रूपांतर सौर टिंबटिंब यामुळे होते, तर सौर घटामुळे या ठिकाणी होते. त्यानंतर सर्व इंधनात टिंबटिंब कॅलरी मूल्य सर्वात अधिक आहे, तर मिथेनच मध्ये या ठिकाणी सर्वाधिक कॅलरी मूल्य असते. त्यानंतर मित्रांनो एकशे एकवा प्रश्न आहे, ऊर्जा म्हणजे कार्य करण्यासाठी साठवलेली क्षमता म्हणजेच ऊर्जा आहे. एस आय प्रणालीत ऊर्जेचे एकक हे जूल आहे, हे सुद्धा तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे, हे तुम्हाला पाठच पाहिजे. एस आय एककातील जे काही ऊर्जेचे एकक आहे ते जूल आहे. त्यानंतर टिंबटिंब हे स्थितीज ऊर्जेचे उदाहरण आहे. धरणातील पाणी हे स्थितीज ऊर्जेचे उदाहरण आहे. स्थितीज ऊर्जा म्हणजे काय, गतिज ऊर्जा म्हणजे काय, त्याची उदाहरणं कोणती आहेत, हे सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला तोंडपाठ असणं गरजेचं आहे. सर्व क्वेश्चन आपण जे सोळा टॉपिक आहे त्या सोळा टॉपिकवरचे आपण नोट्ससुद्धा तयार केले, तर नोट्स फक्त जर तुम्हाला घ्यायचं असेल तर पन्नास रुपयामध्ये बाय करू शकता. जर तुम्हाला नोट्स प्लस जर त्या ठिकाणी जर एम सी क्यू क्वेश्चन हवे असतील तर शंभर रुपयामध्ये तुम्ही त्या ठिकाणी पी डी एफ स्वरूपामध्ये त्या ठिकाणी डाउनलोड करून त्या ठिकाणी अभ्यास करू शकता. त्यानंतर ऊर्जेचे सी जी एस एकक आहे अर्ग. त्यानंतर गुरुत्वीय स्थितीज ऊर्जा इक्वल टू, तर हा फॉर्म्युला तुमच्याकडे लक्षात असणं गरजेचं आहे. एम जी एच हा फॉर्म्युला तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर गतिज ऊर्जा इक्वल टू हा फॉर्म्युला लक्षात ठेवा असणं गरजेचं आहे. गतिज ऊर्जा इक्वल टू हा फॉर्म्युला तुमच्याकडे लक्षात असणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा एकशे आठ, काही उंचीवर अलगद सोडलेल्या वस्तूसाठी तिच्या गतिज ऊर्जेतील बदल आणि तिच्या स्थितीज ऊर्जेतील बदल यांची बेरीज शून्य असते, हे स्टेटमेंटसुद्धा पाठ असणं गरजेचं आहे. एकशे नववा प्रश्न आहे, शक्तीचे एस आय प्रणालीतील एकक काय आहे, तर डब्ल्यू या ठिकाणी एस आय शक्तीचं म्हणजे वॅटचं या ठिकाणी डब्ल्यू.
सी एस आय प्रणालीतील एकक आहे. त्यानंतर एकशे दहावा प्रश्न आहे, मितीयदृष्ट्या शक्ती बल गुणिले अंतर अशा प्रकारचे या ठिकाणी सूत्र आहे. त्यानंतर शक्ती नेहमी धन असते. त्यानंतर वन एच पी किती असतो, तर वन एच पी म्हणजे वन एच पी म्हणजे या ठिकाणी दुसऱ्या नंबरचा पर्याय तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर एकशे तेरावा प्रश्न आहे, ट्रकचा वेग दुचाकी वेगापेक्षा जास्त असतो कारण त्याची निष्पन्न शक्ती जास्त असते. टिंबटिंब ही अदिश राशी आहे, तर शक्ती हे अदिश राशी आहे. टिंबटिंब ही सदिश राशी आहे, तर विस्थापन ही सदिश राशी आहे. त्यानंतर शक्तीचे सी जी एसमधील एकक हे काय आहे, वॅट आवर हे सी जी एस पद्धतीतील एकक आहे. त्यानंतर ध्वनीचे प्रसरण टिंबटिंब होत नाही, तर निर्वात प्रदेशातून ध्वनीचे प्रदर या ठिकाणी प्रसारण होत नाही. ध्वन ध्वनीचा वेग टिंबटिंब सर्वात जास्त असतो, तर स्नायूमध्ये ध्वनीचा वेग सर्वाधिक असतो. ध्वनी उद्गमापासून निघालेल्या ध्वनीचे प्रतिध्वनीत रूपांतर होऊन ती प्रतिध्वनी ऐकू येण्यासाठी किमान वेळ लागतो, तर या ठिकाणी पाच तिसऱ्या नंबरचा पॉईंट योग्य आहे, म्हणजे झिरो पॉईंट एक सेकंद इतका वेळ लागतो. म्हणजे ध्वनी उद्गमापासून जर फॉर एक्झाम्पलमध्ये या ठिकाणी जर दोन ठिकाणं असतील, या ठिकाणी जर ध्वनी जर निघाला असेल तर या ठिकाणाहून या ठिकाणापर्यंत रिटर्न ध्वनी येण्यासाठी जो कालावधी लागतो तो म्हणजे झिरो पॉईंट झिरो एक सेकंद इतका कालावधी लागतो. त्यानंतर एकशे वीसवा प्रश्न आहे, ध्वनीच्या तीव्रतेचे एकक आहे डेसिबल. हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, I am P हा सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. ध्वनीची तीव्रता डेसिबलमध्ये मोजली जाते. ध्वनीचे ऊर्जेचे रूपांतर प्रसा प्रसारण टिंबटिंब तरंगामार्फत होते, तर अणुमार्फत होते. म्हणजे अणुरेणूची तुम्ही कन्सेप्ट शिकली असेल तर त्यामध्ये ध्वनीचे ऊर्जेचे जे प्रसारण असेल तर ते अणुमार्फत होते. त्यानंतर प्रकाशाचा हवेतील वेग टिंबटिंब असतो, तर प्रकाशाचा हवेतील वेग हा तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे. हे सर्व तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. हे जे कन्सेप्ट असतील किंवा महत्त्वपूर्ण जे काही सूत्र असतील ते सर्व सूत्र तुम्हाला तोंडपाठ असणं गरजेचं असे आहे. त्यानंतर मित्रांनो एकशे तेवीसवा प्रश्न आहे, हवेचे तापमान टिंबटिंब अंश सेल्सिअस वाढल्यास ध्वनीचा हवेतील वेग सुमारे सहा मीटर सेल्सिअसने वाढतो. तर हवेचं तापमान जर दहा अंश सेल्सिअसने वाढलास तर हवेतील वेगसुद्धा या ठिकाणी सहा मीटर अंश सेल्सिअसने वाढते. मित्रांनो, हवेतील पाण्याच्या वाफेमुळे हवेत निर्माण होणारा ओलावा किंवा दमटपणा टिंबटिंब यास असं म्हटलं जातं, तर आर्द्रताला म्हटलं जातं. टिंबटिंब या पदार्थाची विशिष्ट उष्मधारकता सर्वाधिक असते, तर पाण्याची सर्वाधिक उष्मधारकता असते. जे पुढील जे काही पुढील क्वेश्चन असतील ते सर्व क्वेश्चन आपण पुढील लेक्चरच्या माध्यमातून पाहणार आहोत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा.